नमस्कार, मी संदीप देसाई. सकाळी दहाच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नागपुरात तिथिनुसार शिवराज्याभिषेक सोहळा महाल परिसरामध्ये साजरा करण्यात येतोय. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला शिवकालीन मैदानी खेळांचं प्रात्यक्षिक करण्यात आले आहे. ढोलताशांच्या गजरामध्ये यावेळेला शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. मोठ्या संख्येनं शिवप्रेमी तसंच नागरिक यावेळेला उपस्थित होते. नागपूर संस्थानचे भोसले राजघराण्याचे मुधोजीराजे भोसले हेही यावेळेला उपस्थित होते.
वायरला अडकलं होतं. कार्यक्रमाचं स्वरूपही दरवर्षी वाढत आहे, इन्व्हॉल्वमेंट वाढत आहे मुलांचं आणि कल्पकता वाढते. मला तर ते.
आणि अधिक माहिती घेऊयात, प्रवीण मुधोळकर नागपूरहून आपल्या सोबत आहेत. प्रवीण, आपण बघतोय तिथिनुसार शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे नागपुरात.
संदीप, आपण पाहू शकतो नागपूरमध्ये गेल्या सोळा वर्षापासून हा सोहळा आयोजित करण्यात येतो आणि राज्यभर अनेक ठिकाणी ज्या पद्धतीनं काही ठिकाणी तिथीनुसार, काही ठिकाणी शिवनेरी आणि अधिक ठिकाणी रायगडावरती ज्या पद्धतीने आयोजित केलं जातं आणि तारखेनुसार अनेक ठिकाणी आयोजन केलं जातं. त्यामुळे आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की गेल्या सोळा वर्षापूर्वी श्रीमंत राजे मुधोजीराजे भोसले यांनी तिथीनुसार हा सोहळा नागपुरात आयोजित व्हावा अशी या ठिकाणी सुरुवात केली आणि सोळा वर्षापासून हा सोहळा जो आहे हा नागपुरात आयोजित केला जातो. आपण व्हिज्युअल्स मध्ये बघतोय मैदानी खेळ सुद्धा आयोजित करण्यात आले आहे आणि नागपुरात गेल्या भोसले काळापासून म्हणजे तीनशे वर्षापासून हे मैदानी खेळ जे आहे हे आयोजित केले जातात आणि याचे क्लासेस सुद्धा घेतले जातात. त्यामुळे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं याचे प्रात्यक्षिक सुद्धा आयोजित करण्यात आले आणि महाल परिसरामध्ये, गांधीगेट परिसरामध्ये जो पुतळा आहे शिवरायांचा, त्या ठिकाणी हा शिवराज्याभिषेक सोहळा आयोजित करण्यात आला. घोडे या ठिकाणी आणण्यात आले आणि मैदानी खेळ जसा शिवराज्याभिषेक सोहळा असतो तसाच हा सोहळा आयोजित करून मैदानी खेळ आणि या ठिकाणी शिवप्रेमींनी मोठ्या संख्येनं हा सोहळा जो आयोजित केला. त्यामुळे नागपुरात सोळा वर्षापासून हा जो सोहळा आहे तिथीनुसार तो आज मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये पार पडला.
हम्म अगदी धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.